नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण दाखवत मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिवस दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डिकच्या दहा पोलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते पस्तीस रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे गुलछडी बाजारभाव चारशे सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो एकशे ऐंशी रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येल्लो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव भाग्यश्री वाईट एकशे चाळीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज व्हाईट वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती एकशे सत्तर रुपये ते दोनशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकली झालेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू तीस रुपये ते साठ रुपये पिवळा झेंडू तीस रुपयापासून साठ रुपयापर्यंत प्रति किलो लाल झेंडू मोठा पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या दहा रुपये ते पस्तीस रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव वीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच कार्नेशन शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज मार्केटमध्ये विकलेली आहे बोडेज टुकडा ऐंशी रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयंतोसूरेफुल दोन एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज शोभयंतोसुर्यफुलाची हो मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाव वीस रुपये ते पस्तीस वीस रुपये ते पंचवीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आज सर्वच फुलांचे बाजारभाव काढले आहेत जिप्सुफिला पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच आज जिप्स फिला मार्केटमध्ये विकलेला आहे लिली बंडल तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली भाव सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती भाव सेंट व्हाईट एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटचे मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच हा स्टॅटस मार्केट घेतलेला आहे गुलछडी काळी सिंगलची वीस रुपये तीस रुपये प्रतिपंच आज गुलछडी काळी सिंगलची मार्केट शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये मध्ये उपलब्ध आहे पौर्णिमा येलो शेवंती एकशे ऐंशी रुपये ते दोनशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच साठ रुपये ते ऐंशी रुपये बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी आठ रुपये बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजार भाऊ साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति प्रतिशंभर ग्राम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद